होणार आहे. तुम्ही भेट देखील घेणार आहात अधिकाऱ्यांची.
नाही, या संदर्भामध्ये मला सर्वप्रथम शिवसेना पक्षाच्या वतीनं खुलासा केला पाहिजे की निवडणूक आयोग प्रत्येक पक्षाच्या शिष्टमंडळाला भेटत असतं, त्यांच्याशी चर्चा करत असतं आणि तसा वेळ आणि तसं निमंत्रण निवडणूक आयोगानं शिवसेना पक्षाला दिलेलं आहे आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या या निमंत्रणाचं म्हणजे निमंत्रण दिलंय ते निमंत्रण बघून मला आणि शंभूराज देसाईंना त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. आमच्याबरोबर काही खासदार देखील आहेत. त्याच्यामुळे जे काही दाखवलं जातंय की निवडणूक आयोगाच्या चिन्हाच्या संदर्भामध्ये आम्ही भेटायला जातोय अशी कुठेही शक्यता नाही. प्रत्येक पक्षाच्या शिष्टमंडळाला असं निवडणूक आयोग भेटायला बोलवत असतं, काही सजेशन घेत असतं, त्यांच्या सजेशन आम्ही ऐकत असतो, इलेक्शनच्या बाबतीतलं मार्गदर्शन करत असतं ते निवडणूक आयोग. आणि त्या संदर्भात मी शंभूराज देसाई साहेब आणि काही खासदार हे उद्या अकरा वाजता निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही चिन्हाचा आणि कुठेही पक्षाच्या बाकीच्या केसेसचा काही संबंध नाही, तर तसा कुणीही कृपा करून गैरसमज करून घेऊ नये.
येणाऱ्या महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात ही महत्वाची बैठक होईल का? म्हणजे चिन्ह किंवा
नाही, मी सुरुवातीला सांगितलं की निवडणुकीच्या संदर्भातली बैठक नाही, ही चिन्हाच्या संदर्भातली बैठक नाही, हे पक्षाचं धोरण ठरवणारी बैठक नाही किंवा पक्षाचं काय होणार आहे हे सांगणारी देखील बैठक नाही. प्रत्येक पक्षाच्या शिष्टमंडळाला निवडणूक आयोग चर्चेसाठी निमंत्रित करत असतं, तसंच शिवसेना पक्षाला केलेलं आहे आणि शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही त्यांना भेटायला जातो.
संजय राऊतांनी
दोन्ही पक्ष एकत्र येत आहे, म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र युतीमध्ये लढणार असल्याची जोरदार चर्चा आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर डॅमेज कंट्रोल करण्यासाठी महायुती आता सगळीकडे एकत्र लढणार असल्याचं देखील कळत आहे.
नाही, ती पण मी एक बातमी बघितली की डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आम्ही निवडणूक आयोगाला भेटायला जातोय. आता डॅमेज कंट्रोल करायचं असेल तर आम्ही मुंबईत बसून करू, निवडणूक आयोगाकडे जाऊन कशासाठी करू? आणि कोण कोणाबरोबर युती करतंय हे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर कळेल. परंतु आमची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे की आम्ही महायुतीनं निवडणुका लढणार आहोत आणि महायुतीचा भगवा हा प्रत्येक स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेवर भड फडकवणार आहोत, हे पहिल्यापासून आम्ही सांगतोय. त्याच्यामुळे महायुती आम्ही नव्यानं करणार आहोत, आम्ही महायुतीतनं लढणार आहोत, हे आता काही सांगायची आवश्यकता नाही. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये कोणाबरोबर युती करावी हे स्वातंत्र्य आहे, परंतु अजून भरपूर दिवस आहेत, अजून महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर व्हायच्या आहेत, अजून सीट वाटपाचं धोरण तयार व्हायचं आहे. त्याच्यामुळे आमचं धोरण निश्चित आहे की आम्ही महायुतीच्या मार्फतच स्थानिक स्वराज्य संस्था लढणार आहोत.
संजय राऊतांनी आरोप केलेले आहेत आणि चॅलेंज पण केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ही संपूर्ण सुनावणी होईल तेव्हा बघा, ज्यांनी आमच्या पक्षाचं चिन्ह आणि हे सगळं चोरून नेलेलं आहे हे सगळंच जप्त होणार आहे, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं असेल की आम्ही दिल्लीला जात असताना त्याचा कसा फेक नेरेटिव्ह सेट केला जातो की आम्ही दिल्लीला निवडणूक आयोगाच्या भेटीला जात असताना शिष्टमंडळ म्हणून त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलेलं असताना ते आम्ही सुनावणीच्या संदर्भात जातोय आणि सुनावणीमध्ये आम्हाला योग्य तो न्याय मिळणार नाही अशा पद्धतीचा जो एक फेक नेरेटिव्ह सेट करण्याची पद्धत आहे ते आज आपल्या पत्रकार परिषदेतनं सिद्ध झाली त्यांच्या.
काल उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता, त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः मातोश्रीवरती गेले. पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा जोर जोर.
मी काल देखील याच्यावर सांगितलं की राजसाहेब उद्धव साहेबांना भेटले, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की ही एक प्रथा परंपरा आहे, ही संस्कृती आहे, त्याच्याकडे वेगळ्या अर्थानं आम्ही बघून आम्ही त्याच्यावर काही स्टेटमेंट द्यावं अशातला भाग नाही. राजसाहेबांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याच्यामध्ये आमच्या पण शुभेच्छा होत्या असं समजा.
अ, सिंधुदुर्गातले
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीला फटका बसू शकतो का?
अनेक निवडणुका आम्ही महायुतीने लढलेलो आहोत. एक निश्चित आहे की मुंबई महानगरपालिकेपासून तालुका पंचायत समितीपर्यंत महायुतीनं आम्ही लढू आणि महायुतीचाच भगवा स्थानिक स्वराज्य संस्थेवर असेल.
अ, सिंधुदुर्गामध्ये
काही ठिकाणी वेगळं लढण्याबाबत काही चर्चा होती का महायुतीमध्ये? आणि विशेषतः दोन्ही ठाकरे एकत्र आल्याने काही निवडणुका म्हणजे काही महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आता एकत्रितच लढल्या जातील असं देखील.
मला असं वाटतं की अजून आपण फार लवकर याच्यावर चर्चा करतोय. आधी युती होऊ दे, महानगरपालिकेची निवडणुकीची तारीख जाहीर होते, त्याच्यानंतर याच्यावर आपण नक्की बोलू.
शिवसेना स्वतंत्र लढू शकते का येणाऱ्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था?
मी स्पष्ट सांगितलं की महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही शिवसेना म्हणून लढणार आहोत आणि या युतीच्या संदर्भातला निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेणार.
सिंधुदुर्गात थोडंसं वातावरण चिघळलेलं पाहायला मिळतंय. महायुतीत भाजपचे काही नेते आहेत, त्यांना आपण आकर्षित करण्यासाठी शिवसेना प्रलोभनं दाखवते विविध पदांचं, असा आरोप केला जात आहे. नितेश राणे देखील काल म्हणून गेलेले आहेत.
जिल्हाध्यक्षांनी तिकडचा आरोप देखील केलेला आहे अशा प्रकारचा.
मी या संदर्भामध्ये नितेशजींशी बोलेन, कारण ते रत्नागिरीचे देखील संपर्क मंत्री आहेत. कालच ते आणि मी एका कार्यक्रमाला होतो, त्याच्यामध्ये अशी काही चर्चा झाली नाही. पण महायुतीमध्ये असे जर काही गैरसमज होणार असतील आम्ही बसून नक्की ते संपवू.
अ, महायुतीमध्ये
मुख्यमंत्र्यांनी भाजपच्या मेळाव्यामध्ये वर्धा येथे झालेल्या सकाळी त्यांनी सांगितलं आहे की आता शत प्रतिशत भाजप स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये असं मुख्यमंत्री म्हणाले.
प्रत्येक पक्षाच्या नेत्याला प्रत्येक पक्ष वाढवण्याचा हा अधिकार आहे. त्याच्यामध्ये भाजपच्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी जर असं सांगितलं असेल तर त्याच्यावर आम्हाला स्टेटमेंट देण्याची काही आवश्यकता नाही.
अ, महायुतीमध्ये अ, लाडक्या बहिणींचा ज्याप्रमाणे आपण उल्लेख करता किंवा मग अनेक जण आहेत ते उल्लेख करतात, त्याच्यावरती हर्षवर्धन सपकाळांनी बोललेलं आहे की डान्स बारमध्ये अ, ज्या काही नर्तक्या असतात, जे काही अ, डान्स होतात त्या लाडक्या बहिणी नाहीत का, आणि यांना अ, या ठिकाणी अशा प्रकारे नाचवणं हे कुठल्या हिंदुत्वामध्ये बसतं?
याबाबत मला असं वाटतं की गृह मंत्रालयाचे काही नियम आहेत, त्या नियमानुसार पोलीस नक्की कारवाई करतील. परंतु लाडक्या बहिणींनी सरकार कसं परत निवडून आणून दाखवतात हे महाराष्ट्राला दाखवलेलं आहे, सगळ्या विरोधकांना दाखवलंय, म्हणून हा पोटसोळ आहे.
साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षातील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना थेट अमित शहांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा फोन करून दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. काही जण संपर्कात आहेत का महायुतीच्या अजूनही?
नाही, मला संपर्कात असतील सुद्धा, परंतु एखाद्याला शुभेच्छा देणं ही आपल्या राजकीय संस्कृतीमधली एक अतिशय आनंददायी बाब असते. म्हणून मला असं वाटतं की अमित शाह साहेबांनी खासदार साहेबांना ज्या शुभेच्छा दिल्या त्याच्यामध्ये राजकीय आपण बघू नका. काल देखील राज साहेबांनी उद्धव साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही संस्कृती आहे.
गुहागरमध्ये काल एक पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय?
कालचा पक्षप्रवेश हा तिथल्या लोकप्रतिनिधींवर नाराज होऊन झालेला पक्षप्रवेश नव्हता, हा एक अभिनव पक्षप्रवेश होता. काल त्या पक्षप्रवेशाला माननीय एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते. भास्कर जाधव साहेबांबरोबर जी काम करणारी लोक ही त्यांनी स्पष्ट भाषणामध्ये सांगितलं की आम्ही लोकप्रतिनिधीवर नाराज नाही, म्हणजे भास्कर जाधवांवर नाराज नाही, परंतु भास्कर जाधवांची ज्या पद्धतीनं अवहेलना केली गेली, ज्या पद्धतीनं त्यांचा अपमान कायमस्वरूपी केला गेला, त्यांना ज्या काही जबाबदाऱ्या युबीटी पक्षानं द्यायला पाहिजे होत्या त्या वेळोवेळी दिल्या नाहीत आणि अशा पद्धतीनं भास्कर जाधव साहेबांचं खच्चीकरण होत होतं, हे त्यांनी स्वतः भास्कर जाधव साहेबांना सांगितलं. आणि विकासाच्या दृष्टीनं सत्तेबरोबर राहिलं पाहिजे म्हणून कुठेही भास्कर जाधव साहेबांवर टीका न करता त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की तिथं काही वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं, वेगळ्या पद्धतीचं अजून काही झालं. त्यांनी स्पष्ट भाषणामध्ये उल्लेख केला की ज्या पद्धतीनं भास्कर जाधव साहेबांची गळचेपी होते आणि गळचेपी होत असताना देखील ते सगळं सहन करतायत, ते करताना सहन झालं नाही, तिथल्या जिल्हा परिषद सदस्यांना सहन झालं नाही आणि त्या रागापोटी त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि ते शिवसेनेमध्ये काम करायला त्यांनी सुरू केलं.
होणारी गळचेपी लक्षात घेता भास्कर जाधव हे देखील आपल्या लवकरच संपर्कात आहेत का किंवा पक्षप्रवेश करतील का?
तुमच्या संपर्कात आहेत का भास्कर जाधव?
मी अनेक वेळा सांगितलं, काल देखील तुम्ही जर बघितलं असेल तर तिथं कुठेही टीका टिप्पणी झाली नाही. शेवटी प्रत्येक लोकप्रतिनिधीला आपल्याकडचे लोक गेल्यानंतर दुःख होत असतात, त्याच्यामुळे भास्कर जाधव साहेबांनी तुम्ही सांगितलेला निर्णय जर घेतला आम्हाला अजून आनंद होईल. परंतु कालच्या पक्षप्रवेशाची जी काही तिथली भूमिका होती ती खरं तर आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. आणि अशी मला असं वाटतं की महाराष्ट्रातली पहिली भूमिका आहे की आपल्या नेत्यावर गळचेपी होते म्हणून या सगळ्या लोकांनी युबीटी सोडून एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष स्वीकारला.
रामदास कदम यांनी काल बोलता बोलता भाषणात एक वक्तव्य करून गेले की योगेश कदम यांच्या संदर्भात जी झालेली कारवाई आहे ही जवळच्याच मित्र पक्षाकडनं तर नाही ना, असा देखील त्यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला
नाही, मला ते माहिती नाही. रामदासभाईंच्या त्या भाषणाच्या वेळी मी पुढे निघून गेलेलो होतो, परंतु मित्र पक्ष कधी अशा पद्धतीचं वागणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर आमचा विश्वास आहे आणि अजितदादांवर विश्वास आहे.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, त्यामुळे मुंबईतील कुठेतरी पक्षप्रवेश आहे तर ते शिवसेनेमध्ये कमी झाले का, त्याला ब्रेक लागल्याची चर्चा आहे.
नाही, अशी आपली चर्चा आहे, पण उद्या परवा देखील अनेक शिवसेनेचे माजी नगरसेवक हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर आपल्या शिवसेनेला आपल्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणात
मी सांगितलं ना, मी त्याचं मी त्याचं तिसऱ्यांदा उत्तर देतो, अजून भरपूर वेळ आहे.
निवडणुका येऊ देत, निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ देत, निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर याच्यावर योग्य ते आपण बोलू.
मराठी मतांचं ध्रुवीकरण होईल का ठाकरे बंधू एकत्र आले तर?
आधी येऊ देत, निवडणुका लागू देत, स्थानिक स्वराज्य संस्थेचं तिकीट वाटप होऊ दे, मग आपण याच्यावर बोलू ना.
तुम्ही देखील खिचडी खायला जाणार होता राज ठाकरे.
मी आजही जाऊ शकतो, म्हणजे आता दिल्लीला निघालोय, जेव्हा बोलवतील तेव्हा जाऊ शकतो मी.